जळगाव जामोद येथे स्वर्गीय पंजाबराव देशमुख स्मृती प्रतिष्ठानाच्या वतीने उत्कृष्ट पत्रकारिते पुरस्काराने येथील पत्रकारांबंधूंना सन्मानित करण्यात आले आहे. जळगाव जामोद येथे स्वर्गीय पंजाबराव देशमुख स्मृती प्रतिष्ठानाच्या वतीने उत्कृष्ट पत्रकारिते पुरस्काराने येथील लोकमतचे जयदेव वानखेडे, विजय नामाचे विजय पोहनकर, RCचे सहसंपादक राजेश बाठे, देशोन्नतीचे नामदेवराव उमाळे यांना प्रदान करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे पत्रकार दिनी उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्याचा व त्यांचे कौतुक करण्याच्या उद्देशाने स्वर्गीय पंजाबराव देशमुख स्मृती प्रतिष्ठानाच्या वतीने हा पुरस्कार देण्यात येतो. यावर्षी हा पुरस्कार जयदेव वानखेडे, विजय पोहनकर, राजेश बाठे, नामदेवराव उबाळे यांना बाळासाहेब देशमुख, सचिन बापू देशमुख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी कैलास बापू देशमुख यांनी प्रास्ताविक करून मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच सचिन देशमुख, विजय पोहनकर, जयदेव वानखेडे यांनी समायोचित भाषणे केली. या कार्यक्रमाला देवीदास तायडे, सुधीर पारवे, सचिन हागे, नियाकत खान, विजय वानखेडे, अभिमन्यू भगत आदी पत्रकार बहुसंख्येने.